थोडं सबुरीने घेतलं तर होईल, तर म्हणजे आता अंतिम टप्प्यातच आहे. क्युरेटिव्हचं काल हाय सुप्रीम कोर्टात झालंच, ते चाललंच होतं, आज निर्णय होईल निर्णय, पण थोडा लांबला, ठीक आहे.
सबुरीनाच हे मला नाही वाटलं की सबुरीना नाही म्हणून.
हा नाही,
पहिल्या वेळेस 3 महिने मागितले होते मामा, बरोबर आहे का?
पण आता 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 सगळं नियमानेच करावं लागेल ना.
आपण दिले ना त्यावेळेस.
ते असं आपण नुसतं घाईगर्दीत घेतलं आणि तुम्ही म्हटलं देऊन टाकलं, काय होईल त्याचा उपयोग?
तुमच्याच नियमात हे सगळं.
त्याचा उपयोग होणार नाही ना.
आम्ही भाऊ परस्पर काय नाही केलं. पहिल्यांदा 3 महिने सरकारनं मागितले, आम्ही दिले.
हां, त्यावेळेला मी चालवतो ना, 4 वेळा मी चालवतो तुमच्याकडे, तीन तीन वेळा मी आलो होतो.
त्यानंतर तुम्ही स्वतः आलते एकदा, तर तुम्ही 30 दिवस मागितले होते, आम्ही 40 दिले.
3 वेळा आलो मी, 3 वेळा आलो होतो. हो.
आता परत मामा ते आले त्यावेळेस बी आता मागितले 24 डिसेंबर, 2 महिने तरी दिले.
आता कायद्यानेच करावं लागेल की नाही, मला एक सांगा. आता सुप्रीम कोर्टात चाललेलं आहे, आता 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 सुप्रीम कोर्टात क्युरेटिव्हचं चाललेलं आहे.
हे कायदेशीर करायसाठीच दिले ना. तुम्ही म्हणले कायद्यात करायला लागण्यासाठी पाहिजे,
आता आपण मागासवर्गीय आयोग नेमलेला आहे. आपण त्याच्यामध्ये सगळं आता सिद्ध करतो की बाबा आपण कसे मागेल. तर मागच्या वेळेला 100% ठिकाणी 50% गृहीत धरून त्यांनी ते सगळं केलेलं होतं. नोकऱ्या ज्या लागलेल्या आहेत त्यामुळे नाही नाही, असं कसं होईल?
पण ते टिकणारच नाही ना परत, असं होणारच आहे ना, ते टिकणारच नाही परत.
ज्या मागच्या वेळेला ज्या क्युरी निघाल्यात, मागच्या वेळेला ज्या क्युरी निघालेल्या होत्या त्या आपण कंप्लायन्स करतो ते सगळ्या, त्यात काहीच राहणार नाही बाकी.
ते 50%च्या वर जाणार, परत मराठीची फसवणूकच होईल ना.
असं नाही होणार, असं नाही होणार आता.
त्यांनी स्वीकारले बी नाही ना वाटतं ते, आणखी तारीख पण नाही पडली वाटतं क्युरिटी पिटिशन.
कोणी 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 नाही, तर त्यांनी तर सांगितलं ना, तेवढी तर खिडकी विंडो ओपनच आहे आपल्याला, त्यांनी तपासतात ते, हो सांगितलं त्यांनी, म्हणून तर आपण कोर्टात गेलो, नाही तर त्यांनी ते फेटाळून दिलं असतं ते.
तेवढे ओपन आहे आता. तेवढं आपले चांगले आहे.
पण आमच्या मनानं आम्ही तुमच्या शब्दाचा सन्मान केलेला आहे.
ते
प्रत्येक वेळेस तुम्ही वेळ मागितला ना, आम्ही दिलाय.
तेच वर्तन झालेलं आहे,
मामा दिला का नाही दिला?
दिला ना.
झालेलं आहे, वर्तन बोलणं झालेलं, वर्तन झालेलं आहे, होतं सगळ्यांना चिंता त्या गोष्टीची, असं नाही आहे. एवढं पण आपण एवढं यश संपादित केलं, त्यात एवढं झालं, इतके टोकानं आणलेलं आहे आपण.
हे जे होईन ते तुमच्यामुळेच होणार आहे.
हां.
नाही म्हणजे काय मी मीडिया म्हणून नाही बोलत, पण रीतसर की तुम्ही जिथं जिथं वेळ मागितला तिथं तिथं हा थोडंफार ताण येईल असं आम्ही पण दिला नाही.
नाही, बरोबर आहे ना. पण आता आम्ही थांबलेलो आहे का?
हा नाही हा म्हणून आम्ही नाही, आम्ही तर म्हणलोच ना समितीनं काम केलं, आम्ही म्हणलोच नाही, काम केलंच ना.
आम्ही थांबलेलो आहे का कुठे सरकारकडून? सरकार कुठे थांबलेलं आहे का? इतक्या वेगाने पहिल्यांदा काम होतं की सगळी यंत्रणा आम्ही लावून टाकलेली सरकार.
सगळा मराठा समाज म्हणतो समितीनं काम केलं, नाही केलं असं कोणी म्हणत नाही, म्हणणार बी नाही.
मग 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 हां,
फक्त प्रश्न एवढाच आहे की जे ठरलं त्याप्रमाणे करावं, एवढी आमची अपेक्षा.
बरं, सगळे आपल्याकडून जे लोक, आपल्याकडून जे कायदेतज्ञ आले, जे सगळे रिटायर सगळे आहेत, जज आहेत, ते पण काय सांगतात की आपल्याला कायद्यानेच घ्यावं लागेल. नुसतं असं करून होणार नाही ना.
तर मग आम्ही हाच म्हणलो ना, आम्ही काही केलंच नाही ना.
हा ना, नाही सांगतात ते, मग तेच चाललेलं आहे, तेच तेच बसले त्याच्यावर, तेच करतायत सगळे.
तुम्ही ज्या ज्या वेळेस म्हणले वेळ पाहिजे त्या त्यावेळेस होच म्हणलं.
आहे, दिले दिले.
हा ताणलं म्हणतो ना आम्ही, कधी इतके दिवस नाही देत तितके, पण शेवटी तितके दिलेच.
हम्म,
उलट 10-10 दिवस वाढून दिले कधी पण.
हम्म, हम्म, हम्म.
आम्ही असं काय हट्टीपणा केला नाही. हा सुरुवातीला नाही म्हणलो, पण आमच्या माणुसकी जिवंत आहे आमच्यात, आम्ही दाखवली लगेच. तुम्ही 30 म्हणले का आम्ही 40 म्हणलो दिवस.
हो हो.
तुम्ही म्हणले 12 डिसेंबर पाहिजे, म्हणलं जाऊ द्या 12 डिसेंबर घ्या. म्हणजे ताण व्हायचं ते तात्पुरतं ठीक होतं.
विषय फक्त हाच आहे की आम्हाला टिकणारं द्यायचं कायमस्वरूपी. आता याच्यापुढे असं करता येणार नाही की फसवतात वगैरे, जर झालं तर गिअर बारगळलं का गेलं असं म्हणता येणार नाही. आणि ती संधी कोर्टाला देणार नाही. इतकं परफेक्ट काम चाललेलं आहे. हा, तुम्ही विश्वास ठेवा आणि द्यायचं ते तुमच्यामुळेच होतं आहे. एवढं मोठं आपल्याला उगाच थोड्यामुळे हे नको.
नाही, मराठा समाज उभा राहिला एवढा मोठा, त्यामुळे ते व्हायला लागलं.
हा, पण एवढं झालं नाही ना, एवढा पहिल्यांदा झालं ना असं.
ते सोपं नव्हतं, करू होऊ देत बी नव्हते.
ठीक आहे, बरोबर आहे.
समाज एवढा मोठा उभा राहिला, कुठंतरी त्या गरिबाच्या लेकराला मिळायला लागलाय आता.
सगळे एक संघ उभं राहिला, एक संघ उभा राहिला.
हा शेवटी मामा, शेवटी समाज काय, समाज समाजच असतो शेवटी.
बरं.
स्वतःच्या लेकराचा ज्या डोळ्यासमोर त्रास लक्ष येतो त्यावेळेस माणसं नाही कशाचा विचार करत आणि ते आवश्यक होतं असून आता नाहीच म्हणत होते. मग आता 54 लाख का होईना नोंदी सापडल्यात आज. आजची माहिती आहे 54 लाख नोंदी आहे आजची.
आहे 45 हो, आहे काय चालेल,
आज 54 लाख नोंदी ह्या जर
ते होईल ना. त्याला तर खूप आहे ना. म्हणजे किती लोक होतात त्याच्यावर, त्याचे परिवार त्याच्यावर किती होतात, म्हणजे संख्या किती होती त्याची बघा ना तुम्ही,
ते तर काम लागलं
तेच म्हणणं आहे आमचं, तेवढं तर करा,
ते कोटीत जाईल ना.
झालंच.
ते चाललंच आहे ना, ते चाललंच आहे ना, चाललंच आहे ना, तेच करतोय ना आपण.
आमचं तेच म्हणणं आहे, बाकी म्हणणं काहीच नाही आमचं. मग फक्त आपलं ते जे ठरलं आपलं त्या दिवशी त्याच्यावर चला, आमचं काहीच म्हणणं नाही. मराठा समाज तुम्हाला नाही अडवा येणार.
असं बीचत आपण दिलंच नाही.
ते चाललंय ना आणि ते.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.